नवरात्री संपली मग आपल्याकडे सीझन स्टार्ट होतो लग्नाचा. तर लग्नाच्या सीझन मध्ये कुठला जास्त बिझनेस आपण स्टार्ट करू शकतो आणि चांगला चांगलं बेनिफिट आपण कमवू शकतो. जर तुम्हाला बेनिफिट चांगलं कमवायचं असेल तर हे कलेक्शन तुमच्यासाठी बेस्ट आहे. या ठिकाणी लो प्राइस पासून तुम्हाला लेहेंग्यांचं कलेक्शन मिळतं. अजून तर खूप छान कलेक्शन आहे, पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Vyavsay Marathi या पेजवर. आता कसं आहे ना, नवरात्री म्हणजे संपली की लगेच आपण वेगवेगळ्या फंक्शनसाठी तयारी करत असतो आणि लग्नानंतर आपल्याला काहीतरी वेगळे कलेक्शन हवे असतील, म्हणजे लग्नांमध्ये मोस्टली काय घातले जातात की लेहेंगे कलेक्शन हे घातले जातात आणि तुम्ही घरी बसल्या सुद्धा हा व्यवसाय स्टार्ट करू शकता. तुमचं दुकान असेल तर खूपच बेस्ट आहे. इथे तुम्ही पहिलं कलेक्शन चेक करू शकता. लाईट कलर मध्ये छानपैकी यामध्ये सिक्वेन्सचं काम मिळणार आहे आणि कट बॉर्डर तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. प्रॉपर तुम्हाला या ठिकाणीची फिनिशिंग आहे अजमेरा फॅशन कडून तुम्हाला दिली जाते. म्हणजे की प्रॉडक्टच नाही तर त्या ठिकाणी तुम्हाला वर्क असेल, डिझाईन्स असेल किंवा कपड्याचं मटेरियल असेल ते सुद्धा तुम्हाला प्रॉपर मिळत असतं. आणि काय असतं ना, नवरात्री संपली म्हणजे आपण तारखा तयार करतो. आपण तयार नाही करत म्हणजे की तारखा आपण म्हणतो की फिक्स करण्याची तयारी आपली चालू असते. म्हणजे कोणाचं लग्न असेल घरामध्ये, कोणाची एंगेजमेंट असेल तर कसं असतं ना, तर आपण 2, 4, 6 महिने अगोदरच तयारी करत असतो. मग जर तुम्हाला स्वस्तात लेहेंगे हवे असतील तर नक्की अजमेरा फॅशनला व्हिजिट करा. इथे आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर लेहेंग्यांचं कलेक्शन दाखवलं जाणार आहे. दुसरं पण तुम्ही कलेक्शन चेक करू शकता, खूपच सुंदर आहे. लाईट आणि डार्क कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला हा लेहेंगा मिळून जाणार आहे. आणि एखाद्याला बिझनेस स्टार्ट करायचा असेल फक्त लेहेंग्यांचा तर या ठिकाणी तुम्हाला लेहेंगा फक्त 680च्या स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळणार आहे आणि खूप छान यावर पण डिझाईन्स बनवली आहे. आता गावाकडे कसं असतं, महिला रेंटने लेहेंगा देत असतात आणि कसं असतं ना, लेहेंगा 1 किंवा 2 वेळाच घातला जातो. मग महिलांच्या डोक्यात असं असतं की काय बाई विकत घ्यायचं आणि त्याच्यापेक्षा रेंटने घेतलं तर आपण 2-4 तास घातल्यानंतर आपण परत पण देऊ शकतो. पण रेंटलचा बिझनेस इतका बेस्ट आहे की त्याच्यात चांगली मार्जिन लावून तुम्ही सेल सुद्धा करू शकता. हा एक फायदा असतो. आणि अजून एक कलेक्शन आहे, त्यामध्ये तुम्हाला मी दाखवते. हे सर्व लाईट कलर मध्ये आहे आणि खूपच सुंदर यावर जे आहे जरकनचं काम आहे आणि त्यामध्ये तुम्ही बघू शकता प्रॉपर तुम्हाला सिक्वेन्सचं सुद्धा काम मिळून जाणार आहे. यामध्ये कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता. आता मुलींची चॉईस कशी असते, सगळ्यांपेक्षा वेगळं दिसावं म्हणून त्यांचं हेच डोक्यात असतं. म्हणून जर त्यांना वेगळं दिसायचं असेल तर मी नक्की सांगते एकदा अजमेरा फॅशनला व्हिजिट करा. आता तुम्ही कॉलेज गर्ल्स असाल, तुम्हाला वाटतंय कॉलेज करता करता सुद्धा आपण हा बिझनेस करू शकतो. कसं असतं ना, दुपारपर्यंत कॉलेज असते, काहींची दुपार नंतर असते. मग तुम्ही कॉलेज सोबत सोबत हा एक पार्ट टाइम जॉब करू शकता आणि तुम्ही रेंटलचा बिझनेस करू शकता. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर सेल्स पर्सन दिलं जातं. तुम्हाला माहिती नसेल की नेमकं व्यवसाय कसा स्टार्ट करायचा आणि व्यवसायात किती पैसे लावावे लागतात किंवा व्यवसायामध्ये काय काय आपण गोष्टी लक्षात ठेवू शकतो, ह्या सुद्धा गोष्टी तुम्हाला सांगितल्या जातात. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, खूपच सुंदर, यामध्ये धाग्याचं काम आहे प्रॉपर फिनिशिंग सोबत. जर तुम्हाला ब्रायडल हवा असेल, नवरीसाठी लेहेंगा, तरी तुम्ही परचेस करू शकता, पण सेट वाईज घ्यावं लागतं. इथे सिंगल पीस कुठलाच नाही मिळत.
जसं मी तुम्हाला मगाशी म्हटली, जर तुम्हाला व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तर व्यवसाय करणाऱ्यांसाठी बेस्ट प्लॅटफॉर्म आहे अजमेरा फॅशनचं. इथे तुम्ही डमीला वेअर केलेला बघू शकता, खूपच छान. आणि यावर जे डमीवर लुक दिसणार आहे खूप सुंदर. तर तुम्हाला सुद्धा आपल्या दुकानात असं डमी आणायची आहे आणि डमीला वेअर करून प्रॉपर तिला असं दाखवायचं की खूप सुंदर दिसणार आहे वेअर केल्यानंतर. तुम्ही सुद्धा आपला एक बिझनेस स्टार्ट करू शकता कमी इन्व्हेस्टमेंट मध्ये. तुम्हाला यायचं आहे अजमेरा फॅशनला, घरी बसल्या मागवायचं असेल तर तुम्ही घरी बसल्या सुद्धा हे सर्व कलेक्शन मागू शकता. कसं आहे ना, लग्नाचा सीझन जवळजवळ येणार आहे म्हणून तुम्ही आत्ताच तयारी केली तर तुमच्यासाठी बेस्ट आहे आणि येणाऱ्या कस्टमरासाठी सुद्धा बेस्ट आहे. इथे पूर्ण जे आहे ब्रायडल लेहेंगे लावलेले आहेत या लोकांनी सॅम्पल म्हणून लावलेले आहेत या ठिकाणी. लेहेंगे कसं असतं ना, सॅम्पल लावल्यानंतर जे कस्टमर दुकानात आपल्या येतं तेव्हा ते कस्टमरांचं सॅम्पलकडे लवकर लक्षात जातं, कारण पॅकेजिंग मध्ये एवढं लक्षात नाही येत. त्यामुळे तुम्हाला डायरेक्टली सॅम्पलकडे लक्ष द्यायचं आणि इथे तुम्ही चेक करू शकता. व्हिडिओ कॉलने सुद्धा परचेसिंग होते, तर तुम्ही घरी बसल्या सुद्धा कलेक्शन मागू शकता. तर येण्याची गरज नसते, पण जर आले तर बेस्ट आहे, नसेल शक्य तर व्हिडिओ कॉलचा तुम्हाला बेस्ट ऑप्शन आहे. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.